आपण कोबीचे मंचुरियन करणार आहे, त्याच्यासाठी घालणार आहे मी एक वाटी गाजर, दोन वाट्या कोबी किसून घेतलेला आहे, शिमला मिरची एक वाटी, हिरवी मिरची आणि लसूण चॉप करून घेतलाय. त्याच्यात घालणार आहे दोन चमचे बेसन पीठ, अर्धा चमचा लाल तिखट, सोया सॉस घालणार आहे थोडा, टोमॅटो सॉस घालणार आहे थोडा, थोडासा सोडा घालणार आहे, कॉर्नफ्लॉवर घालणार आहे अर्धी वाटी, लागेल तसं घालूया. आता आपण पीठ मळून घेऊया. चमचा घालूया मीठ, मिक्स करून घेऊया चांगलं. चांगले गोळे करूया आपण याचे. आता गोळा होतोय का पाहूया. छान असा गोळा होतोय. आपण आता तेल तापायला ठेवूया. तेल तापायला ठेवूया. आपलं आता तेल तापले, आपण मंचुरियनचे गोळे तळून घेऊया. छोटे छोटे गोळे तळणार आहे मी. खरपूस असं आपण तळून घेऊया आता याला. याला आपण काढून घेऊया आता.
तळून झालेलं आहे. आपण याच्यावर घालूया कोबी थोडासा, कांद्याची पात. आपले मंचुरियन तयार आहे.